जितेंद्रजी आष्टेकर.
बाजूला सरक रे. मागे सरक, मागे सरक, एक मिनिट दादा, इकडं.
ठिकाणी एकदम अचानक चार चाकी वाहनं जाळली काय जातात, नाशिकमध्ये होत आहे, पुण्यामध्ये होत आहे, ठाण्यामध्ये होत आहे, दोन चाकी वाहनं जाळली जात आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला ते पाहावयास मिळत आहे. अशा अनेक बाबी आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे सरकार आल्यापासून त्यांनी आम्हाला नेहमी दोष दिला की बाबा तुम्ही याच्यात कमी पडतायत, कमी पडताय, आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही सांगितलं की आम्ही याच्यात बदल करू, परंतु उलट त्यांचं सरकार आल्यापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलंय, ही वस्तुस्थिती आहे. अर्थात आमच्याही काळात नको होतं व्हायला, त्यांच्याही काळात व्हायला नको होतं, ही आमच्यासारख्यांची सगळ्यांची भावना. परंतु तिथेही कुठं आपल्याला परिस्थिती फार हाताच्या बाहेर गेल्यासारखं चित्र पाहावयास मिळतंय. आणि इतर पण काही काही वेगवेगळ्या भ्रष्टाचाराची प्रकरणं, वास्तविक आमचं सरकार जावं याकरता त्यांनी खूप प्रचंड वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले. एक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लोकांच्या मध्ये निश्चितपणे गैरसमज निर्माण करण्याचं, लोकांना विचार करायला लावणारं अशा प्रकारचं वातावरण त्यांनी तयार केलं. आणि आता मात्र सात महिन्यातच अनेकांच्यावर डिग्रीच्या संदर्भामध्ये केंद्रात पण असतील, राज्यात पण असतील, किंवा ललित मोदी प्रकरण असेल, राजस्थानचं प्रकरण असेल, सुषमा वसुंधरा राजेंचं, सुषमा स्वराजांचं प्रकरण त्या ठिकाणी असेल, स्मृती इराणी, पंकजा मुंडे यांची सगळ्यांची प्रकरणं त्या ठिकाणी असतील. अशी अनेक प्रकरणं देश पातळीवर, राज्य पातळीवर ही पुढं त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि त्याच्यात त्यांच्याच बरोबरचा मित्र पक्ष तोच म्हणतोय सगळीकडे मला भ्रष्टाचार पाहायला मिळतोय. त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या बद्दल त्यांचं काय वक्तव्य त्या ठिकाणी आलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस एकत्र काम करत असताना कुठं काही मतभेद असायचे, परंतु ते काही पहिल्याच पाच वर्षात चव्हाट्यावर आमचे आले नाही. पहिले पाच वर्ष बरी गेली, दुसरी पाच वर्ष बरी गेली, तिसऱ्या पाच वर्षामध्ये देखील त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि एकत्र पक्षामध्ये देखील काही मतभेद असू शकतात, दोन वेगवेगळे पक्ष असले तर साहजिकच साधारण लोकांचे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मतभेद न होऊन येऊन देता काम करायचं ही भूमिका आम्ही स्वीकारलेली होती. पण यांच्या सुरुवातीपासूनच मतभेद, मग काहींनी म्हणायचं आम्हाला नुसताच लाल दिवा मिळाला, आम्हाला मंत्री म्हणून काय अधिकारच नाहीये. काही जण म्हणतात निर्णय प्रक्रियेमध्ये आम्हाला सामावूनच घेतलं जात नाहीये. अशाही प्रकारचे वक्तव्य ही अनेकदा अग्रलेखाच्या निमित्तानं त्यांचं मूळ जे पेपर आहे, मुखपत्र ज्याला आपण म्हणू शकतो सामना हे शिवसेनेचं, त्या मुखपत्रामध्ये बऱ्याच प्रकारच्या बातम्या ह्या सातत्याने येत असतानाचे चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. आणि या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. स्वतः अडवाणी साहेब म्हणाले की आणीबाणीच्या दिशेने वाटचाल चालली का काय असं वाटतंय. म्हणजे अडवाणींच्या सारखी व्यक्ती अशा पद्धतीचं वक्तव्य करते, ते विचार करणारं वक्तव्य आहे सगळ्यांनाच. कारण त्यांनीच खरं तर वाजपेयी साहेबांनी अडवाणींनीच दोन खासदारांच्या जोरावर ही पार्टी मोठ्या प्रमाणावर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. अशा पद्धतीनं किंवा एकंदरीतच सगळीकडं सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जाण्याची परंपरा आपल्या महाराष्ट्राची, आपल्या भारताची असताना त्यामध्ये असे काही प्रसंग उद्भवले जातात किंवा त्याच्याबद्दलची चर्चा त्या ठिकाणी केली जाते की आमच्यासारख्याला वाटतं की बाबा काही वेगळा छुपा अजेंडा त्याच्यातनं अजेंडा पुढे येतो का काय, अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं. त्याची कितीतरी उदाहरणं मी आपल्याला त्या निमित्तानं सांगू शकेन, परंतु आता ते नाहीये. पहिल्यापासून अशा पद्धतीचं वातावरण कारण नसताना केलं जातं, तसा अजिबात भाग नाही. आमची भूमिका वेगळी आहे, आमचं धोरण वेगळं आहे, त्यांची भूमिका वेगळी आहे. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यामध्ये एकत्र म्हणजे त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला, पण आम्ही पण आमचं मधी मराठवाड्यामध्ये शिबिर एक आयोजित केलेलं होतं. मधल्या काळामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी एकत्रपणे पंत मुख्यमंत्री महोदयांना जाऊन सह्याद्रीला भेटून काय काय प्रश्न आहेत ते सांगितले. ऊसाच्या बद्दलचा आमचा कोल्हापूरला प्रचंड मोर्चा मोठा हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली निघालेला होता. त्याच्या संदर्भात ऊसाचं एफ आर पी प्रमाणे दर दिला जात नाही, जो शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि दुधाचा दर शेतकऱ्याला सतरा रुपये मिळतोय आणि बिसलेरीची बाटली मात्र वीस रुपयाला मिळती पाण्याची. त्याचबरोबर राजेश टोपेंच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर मोर्चा त्या ठिकाणी निघालेला होता. एक आहे, काँग्रेस पक्षाने गेले दोन दिवस त्यांच्या वेगवेगळ्या नेत्यांना सांगून त्या ठिकाणी आंदोलन तशा पद्धतीनं केली ही आपण पाहिलेली आहे. आता तेही विरोधी पक्षात आहे, आम्ही पण विरोधी पक्षात आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतोय, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतात. खूप आंदोलनं झाली की तुम्हाला असं वाटतं की हे आक्रमक झाले, मग आक्रमक बोललं की लगेच तुम्हाला वाटतं आक्रमक बोलले, असं नाहीये. आम्ही मी तर सुरुवातीपासून सहा महिने ह्याबद्दल काही बोलत नव्हतो, कारण पंधरा वर्ष ज्यावेळेस आपण सरकारमध्ये होतो त्यावेळेस किमान ह्या मंडळींना सहा महिने तरी दिले पाहिजेत. सर्वसामान्य माणूस पण म्हणला असता, अरे पंधरा वर्ष बघितलं तुम्ही, आता जरा सहा महिने तरी यांना वेळ द्या ना. आणि म्हणून आम्ही सहा महिने थोडंसं शांत बसलेलो होतो. त्याच्यापेक्षा वेगळं कुठलं काही कारण त्याच्या मागचं आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.